चालू केलं. आज परभणीवरून मुंबईकडे लॉंग मार्च निघालेला आहे. सोमनाथ सुर्यवंशी आणि संतोष देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या झालेली आहे, याच्या विरोधामध्ये न्याय मागण्यासाठी हा लॉंग मार्च परभणीवरून मुंबईच्या दिशेने निघाला आहे. आपण पाहू शकता कसा हजारोचा जनसमुदाय या लॉंग मार्चमध्ये सहभागी झालेला आहे. परभणीवरून हा लॉंग मार्च निघालेला आहे. आपण पाहू शकता, सोमनाथ सुर्यवंशी आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून हा लॉंग मार्च परभणीवरून मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हा लॉंग मार्च इथं आलेला आहे. या दोन घटनेवरून आपल्याला लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये आज कुणीच सुरक्षित नाही आहे आणि त्याची जबाबदारी घेऊन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि दोषींवरती कारवाई होऊन या लॉंग मार्चसाठी जे लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत, सोमनाथ सुर्यवंशी आणि संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.
बोल बोल.